2 वर्ष झाली तरी इचलकरंजीला मंजूर असलेल्या दूधगंगा पाणी योजनेची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं आम्ही सावित्रीच्या लेकी या महिला ग्रुपनं आजपासून महात्मा गांधी पुतळा चौकात बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाला सुळकूड पाणी योजना कृती समितीनं पाठिंबा दिला आहे. इचलकरंजी शहराची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं नोव्हेंबर 2022मध्ये 161 कोटींच्या दूधगंगा पाणी योजनेला मंजुरी दिली आहे. मात्र नदीकाठच्या नागरिकांच्या विरोधामुळे योजनेचं प्रत्यक्ष काम अद्याप सुरू झालेलं नाही. याबाबत सुळकूड पाणी योजना कृती समितीनं विविध आंदोलनं करून योजनेच्या अंमलबजावणीची मागणी लावून धरली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी 11 सप्टेंबर 2023ला मुंबई इथं बैठक आयोजित केली होती. ही बैठक न झाल्यानं समितीनं आंदोलनाची धार वाढवण्याचा निर्णय घेतल्यावर वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या प्रश्नी 16 जानेवारीला बैठक घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र ही बैठक सुद्धा झाली नाही. त्यामुळं आम्ही सावित्रीच्या लेकी या महिला ग्रुपनं Kolhapur दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन इचलकरंजीचा गंभीर पाणी प्रश्न अवगत करून दूधगंगा सुळकूड पाणी योजनेचं काम त्वरित सुरू करावं, त्यासाठी संबंधितांना योग्य ते आदेश देण्याची मागणी केली होती. या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषणाचा इशाराही दिला होता. तरीही कार्यवाही होताना दिसत नाही. त्यामुळं आमरण उपोषण सुरू केलं असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्याशिवाय आंदोलन मागं घेणार नाही, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
सावित्रीच्या लेकी या माध्यमातून ठरवलं की आतापर्यंत पुरुष मंडळींनी भरपूर प्रयत्न केला, आम्ही पाठिंबाही दिला, पण आता आमचं मत आहे की फक्त महिला वर्ग इचलकरंजीतला खरोखरच पाण्याचा हा प्रश्न जिव्हाळीचा आहे महिलांचा, त्यामुळं इचलकरंजीतल्या महिला रस्त्यावर उतरायचं ठरवलं. ह्या सुळकूड योजनेला कुठंतरी अंमलबजावणी होऊन याला ताकद बळकट मिळावी हा एक उद्देश आहे. आणि जोपर्यंत योजना मंजूर झालेली आहे तो कुदळ पडत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही, हा आमचा निर्धार झालेला आहे पक्का.
सुळकूड पाणी योजना ही मंजूर झालेली असताना त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही उपोषण करतोय. त्याचा निर्णय चांगल्या पद्धतीने घ्यावा. आम्ही महिला तळमळीने इथं बसलोय, एक चांगला निर्णय आमच्यापर्यंत येऊन पोहोचावा यासाठी.
आम्ही सावित्री महिला ग्रुपच्या सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंखे, ज्योत्स्ना भिसे यांनी इचलकरंजीतील शिवतीर्थावर अभिवादन करून आमरण उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाला पाठिंबा देत या आंदोलनात कृती समितीचे प्रताप होगाडे, मदन कारंडे, अभिजित पटवा, सदा मलाबादे, विकास चौगले यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते. दरम्यान सर्वच राजकीय पक्ष आणि कृती समितीनं पाणी प्रश्न सोडवण्यासाठी विविध माध्यमातून प्रयत्न केले. मात्र प्रश्न सुटत नसल्यानं आता महिलांनी बेमुदत आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. त्यामुळं आता तरी सरकार दूधगंगा योजनेची अंमलबजावणी करते की नाही त्याकडं इचलकरंजीकरांचं लक्ष लागलंय.